नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पीक विमा संदर्भात वेगवेगळ्या जिल्ह्याच्या नेमक्या काय अपडेट आहेत आणि काही पीक विमा संदर्भातील म्हणजे 2021 सालचे 2020 2021 सालचे काही न्यायप्रविष्ट प्रकरणं होती त्याचे देखील काही अपडेट आपल्याकडे आलेले आहेत, त्या देखील घेण्याचा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर का आम्हाला सबस्क्राईब केलं वेगवेगळ्या योजनेची माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहील. मित्रांनो, सुरुवात करायचं झालं तर महाराष्ट्रातील ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता त्या सर्व शेतकऱ्यांनी आपले स्टेटस चेक करायचे आहेत. आपल्या स्टेटसवरती नेमकं काय दाखवतंय, आपला पीक विमा जर का मंजूर दाखवत असेल, त्याच्या पुढं रक्कम दाखवत असेल तर ती रक्कम तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्यांचं क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवत आहे त्या शेतकऱ्यांनी थोडे वाट बघायची आहे, कारण त्यांचं स्टेटस जे आहे ते परत एकदा चेंज होणार आहे. जर का चेंज झाल्याच्या नंतर त्यामध्ये जर का तुम्हाला जी रक्कम दाखवत असेल ती रक्कम तुम्हाला मिळणार आहे. आता काही शेतकऱ्यांचं यील्ड बेस 0 दाखवत आहे, याचा अर्थ यील्ड बेसमधून तुम्हाला पीक विमा मंजूर झालेला नाही, तुमचं जे मंडळ आहे ते मंडळ यील्ड बेससाठी पात्र झालेलं नाही, तुम्हाला यील्ड बेसचा पीक विमा मिळणार नाही. पण जर का तुम्ही localised चा जर का क्लेम केलेला असेल तर नक्कीच तुम्हाला त्याचा पीक विमा मिळू शकतो. तर आपापलं स्टेटस नेमकं काय दाखवतंय हे सर्वप्रथम प्रत्येक शेतकऱ्यांनी आपलं चेक करायला हवं आहे. मग ते 2020 पासून असेल तर 2000 म्हणजे खरीप रब्बी 2024 पर्यंत प्रत्येकानं आपलं ते चेक करायचं आहे वेगवेगळ्या हंगामाचं. मित्रांनो, काही जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट सांगायचे झालं तर मित्रांनो, हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, सोलापूर असेल, यवतमाळ असेल, या जिल्ह्यातील जो पीक विमा आहे या पीक विम्याचं जे नुकसान आहे हे कंपनीच्या माध्यमातून 110% जास्त दाखवण्यात येणार आहे. त्याच्यामुळं जोपर्यंत राज्य सरकारचा कंपनीला पीक विम्याचा जो हिस्सा आहे तो जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत या जिल्ह्यातील पीक विमा मोठ्या प्रमाणात वाटप होणार नाही. जर तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांनी आपलं आपलं कॅल्क्युलेशन करणं म्हणजे कॅल्क्युलेशन बघणं गरजेचं आहे. जर का तुम्हाला तुमचा पीक विमा जर का मोठ्या रकमेचा जर का मंजूर दाखवत असेल तर तुम्हाला नक्कीच सरकारचा जोपर्यंत हप्ता येत नाही तोपर्यंत तुम्हाला खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही.
जर का तुमची रक्कम जर का लहान दाखवत असेल तर कदाचित तुम्हाला ते पैसे येत्या 2-3 दिवसामध्ये, 3-4 दिवसामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. जर का तुमचा पीक विमा जर का मोठ्या रकमेचा असेल तर नक्कीच तुम्हाला सरकारच्या हप्त्याची वाट बघावी लागू शकते आणि लागणारच आहे. मित्रांनो, दुसरी अपडेट आहे ती म्हणजे धाराशिव जिल्ह्या संदर्भात. मित्रांनो, खरीप हंगाम 2020-21मध्ये धाराशिव जिल्ह्यातील जवळजवळ 6 ते 7 लाख लोकांनी पीक विमा भरलेला होता. मित्रांनो, कंपनीच्या माध्यमातून क्लेमची अट घातल्यामुळं फक्त जवळजवळ 75 ते 80 हजार शेतकऱ्यांनाच पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं होतं. क्लेमची अट म्हणजे नेमकं त्यावेळेस एवढं क्लेमचं प्रचलित हे नव्हतं की बुवा क्लेम जे शेतकरी करतील त्यांनाच पीक विमा मिळेल असं कंपनीचं म्हणणं होतं. मग त्यामुळं जवळजवळ 75 ते 80 हजार शेतकऱ्यांनाच पीक विम्याचं वाटप करण्यात आलं आणि जे उर्वरित वंचित राहिलेले जे शेतकरी आहेत त्यांना मात्र याचं वाटप थांबवण्यात आलं. मग धाराशिवचे शेतकरी आणि लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली. दाखल करण्यात आल्याच्या नंतर शेतकऱ्याच्या बाजूने निकाल लागला काही दिवसानंतर. मग कंपनीला आदेश देण्यात आला की शेतकऱ्यांना पूर्ण पीक विम्याचं वाटप म्हणजे हेक्टरी 18,000 रुपये पीक विम्याचं वाटप शेतकऱ्यांना करण्यात यावं. पण तरीही कंपनीच्या माध्यमातून दिरंगाई करण्यात आली, म्हणजे टाळाटाळ करण्यात आली आणि अखेर आतापर्यंत त्याचं वाटप रखडलेलं राहिलं. जवळजवळ म्हणजे कोर्टानं आदेश दिल्याच्या नंतर जवळजवळ 376 कोटी रुपयाचा विमा म्हणजे शेतकऱ्यांना वाटप करण्यात आला होता. पण उरलेले म्हणजे पूर्ण जवळजवळ 605 ते 607 कोटी रुपयाचा विमा मंजूर झालेला होता, त्यातील 376 कोटी वाटप करण्यात आलेले आहेत आणि जो उरलेली जी रक्कम आहे त्या संदर्भात आता 10 तारखेला म्हणजे 10 सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागलेला आहे. तर ती एक पीक विमा संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट होती आणि ती रक्कमसुद्धा शेतकऱ्यांना लवकरच वितरित होईल आता असं आता वाटत आहे. पण जेव्हा होईल तेव्हाच खरं, कारण पीक विमा कंपनीच्या माध्यमातून 2-3 वेळेस तसंच करण्यात आलेलं आहे मित्रांनो. म्हणजे 2021 पासून ते प्रकरण आतापर्यंत रखडत आलेलं आहे. तर ही होती धाराशिव जिल्ह्यासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट. चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये.